आई स्वयंपाकघरामध्ये मसाले वापरते?
हो.
हो. मग त्यामध्ये हळद असते? हळद माहिती आहे तुला?
हो.
हळदीचा रंग कसा आहे?
पिवळा.
बरोबर आहे. कोथिंबीरची पाने पाहिलीस?
हो.
कशी आहेत?
पिवळी.
पिवळी आहेत?
नाही.
म्हणजे कोथिंबीर खराब झाली तुझी. घरामध्ये कोथिंबीर वापरते ना, कोथिंबीर पाहिलीस काय?
हो.
हा, कशी असते?
हिरवी.
हां, आणि पिकलेला टोमॅटो कसा असतो?
लाल.
आणि कच्चा टोमॅटो? टोमॅटो कच्चा आहे, झाडावर झाडावर आहे, कच्चा आहे, त्याचा रंग कोणता आहे? कोणत्या कोणत्या रंगात टोमॅटो आहेत? एक आहे लाल आणि दुसरा तो लगेच लाल होतो काय? लगेच असा एक मिनिटात लाल होतो का तो?
नाही.
मग कसा असतो? आंबा पाहिलास? आंबा झाडावर?
हो.
हा पहिला कसा असतो? आंब्याची काय असते? छोटीशी कैरी असते, ती कोणत्या रंगाची असते?
पिवळी.
पिवळी असते छोटी?
नाही.
कशी असते? छोटी कैरी पाडतोस ना अशी दगड मारून, झाडावर दगड मारतोस ना आणि कैरी पाडतोस ना, तेव्हा त्या कैरीचा रंग कोणता असतो? झाडाची पानं कोणत्या रंगाची असतात? झाडाला पानं असतात ना, मग ती कोणत्या रंगाची असतात? सांग. मम्मी हातामध्ये बांगड्या कोणत्या रंगाच्या घालते? मम्मीच्या हातात बांगड्या आहेत ना, ते कोणत्या रंगाच्या आहेत? हा, झाडं कोणत्या रंगाची असतात? झाडं झाडं बघतोस ना बाहेर जाताना, ते कोणत्या रंगाचे असतात? कोणता रंग असतो झाडांना? आता तू इथून बाहेर पडलास, हा ग्रीन.
हिरवी. ग्रीन.
ग्रीन म्हणजे मराठीत ग्रीनला कुठला रंग म्हणतात? ग्रीन म्हणजे कोणता? मराठीत काय बोलतात त्याला? ग्रीन कलर म्हणजे कोणता कलर, कोणता रंग? ग्रीन बरोबर आहे. चल मला दाखव क्लासमध्ये कुठे आहे ग्रीन रंग, ग्रीन कलर दाखव. त्या फळ्यावर चित्र काढलेले आहेत बघ, त्याच्यातलं कोणता ग्रीन कलर आहे तो मला दाखव जा.
हा.
कोणता? हा बरोबर आहे. मग झाडावरची कैरी असते ना, ती कोणत्या रंगाची असते? झाडावर कैरी असते बघ, छोटीशी कैरी खातोस ना तू? आपण कैरी खातो बघ, कापतो कैरी. हा, मग कापल्यानंतर आतमध्ये पांढरी असते आणि बाजून बाहेरून कशी असते?
हिरवी.
ग्रीन असते, बरोबर आहे. हा, मग तसे टोमॅटोचे पण रंग आहेत ना. पिकलेला टोमॅटो कसा आहे? लाल आहे. आणि कच्चा टोमॅटो हिरव्या रंगाचा असेल, है की नाही?
हो.
तो लगेच नाही ना पिकत. मग ठीक आहे. लाल मसाला माहिती आहे तुला?
हो.
लाल मसाला तो कोण बनवतात? कोणत्या वस्तूपासून लाल मसाला बनतो? तिखट टाकतात ना आपल्या जेवणात, तो कशापासून बनतो?
मिरची.
मिरचीपासून, बरोबर आहे. म्हणजे पिकलेली मिरची कशी असते, कोणत्या रंगाची असते?
लाल.
लाल. आणि कच्ची मिरची कशी असते, कोणत्या रंगाची असते?
हिरवी.
हिरवी असते, बरोबर.